नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी चॅनलवर स्वागत आहे. हे बघा, आज मी आपणास चणा डाळ घालून मसालेदार पडवळची भाजी करून दाखवणार आहे. चला तर आपण हा व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, पडवळ भाजी करण्यासाठी ही मी पडवळ घेतलेली, एकदम कोवळी मिळालेली आहे. आणि आता ही मी कापून स्वच्छ धुवून मग चणा डाळ वापरून आपण ती भाजी करायची. हे बघा, चण्याची डाळ मी थोडा वेळ गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली. गरम पाण्यात भिजत ठेवली ना की लवकर भिजली जाते. आता मी ही कापून स्वच्छ धुवून घेते आणि मग भाजी करायला घेऊया. हे बघा, पडवळ आपण स्वच्छ कापून धुवून घेतली. चाळणीमधून पाणी निथळून घ्यायचं. तेल तापत ठेवलं आहे. आता यामध्ये हे 2-3 पाकळ्या लसणीच्या घालून घ्यायच्या. हे बघा, लसूण भाजली का 2 कांदे बारीक करून घेतले, थोडीशी कढीपत्ता हे घालून घेऊया आपण. अगदी थोडासा कांदा परतू देऊया, जास्त लाल नाही करायचा, अगदी थोडासा नरम होऊ द्यायचा. कांदा नरम झाला तसा टोमॅटो घालून घेऊया, छान असं परतून घेऊया. थोडा वेळ जरा शिजू देऊया यामध्ये तेलामध्ये. हे बघा, 2 मिनटं टमाटर यामध्ये शिजले की आपण ह्यामध्ये हिंग, हळद, लाल तिखट मसाला, गरम मसाला, हे बघा आता हे मसाले ह्यामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊया. मसाले परतून झाले की ही आपल्याला चणा डाळ घालून घेऊया. त्यानंतर ही धुतलेली पडवळ आहे ना, ती यामध्ये घालून घेऊया. आणि छान असं आपण आता हे परतून घेऊया व्यवस्थित. अजिबात पाणी न घालता ही भाजी शिजवायची आपल्याला, कारण भाजीला पाणी सुटतं, त्यामुळे मंद गॅसवर करूनच ही भाजी आपली आधी शिजू द्यायची. आता मी हे परतून घेते. हे बघा, आता आपण छान परतून घेतलं आहे. तर आपण झाकण मारून शिजत ठेवूया. मध्ये मध्ये झाकण काढून भाजी ढवळून घेत राहायची. आता हे मी झाकण मारून शिजून देते अगदी मंद आचेवरती. हे बघा, तर भाजी आपली थोडीशी अशी व्यवस्थित शिजत आली आहे. हे बघा, ह्याला पाणी पण सुटतं. छान अशी भाजी आपली न पाणी घालता ही भाजी आपली छान अशी या भाजीच्याच पाण्यामध्ये छान शिजते. आता आपण चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया. हे बघा, आता आपल्याला झाकण न मारता शिजवून पाणी आहे ना हे सगळं सुकू द्यायचं, जास्त चिकचिकीत करायची नाही. हे बघा, डाळ व्यवस्थित अशी शिजली गेली आहे. बघा, आता ही अजून थोडीशी आहे, ती पण शिजली जाणार. आता हे झाकण न ठेवता शिजू देऊया.
हे बघा, छान अशी आपली भाजी शिजली आहे आणि त्यातलं पाणी पण व्यवस्थित असं आटलं गेलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हा ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं 2 मिनटं परतून घ्यायचं. हे बघा, छान अशी आपली पडवळची भाजी तयार झालेली आहे. चणा डाळ घालून छान होते, नक्की करून खा. आता गॅस बंद करून आपण कोथिंबीर घालून घेऊया. बघा मंडळी, छान अशी आपली पडवळची भाजी झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला Like, share, subscribe करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.